एका भिकाऱ्याने एका सज्जन व्यक्तीच्या दुकानात भीक मागण्यासाठी प्रवेश केला. सज्जन व्यक्तीने 1 रुपयाचे नाणे काढून त्याला दिले. भिकाऱ्याला तहानही लागली होती. तो म्हणाला, "बाबूजी, एक ग्लास पाणीही द्याल का? गळा कोरडा पडलाय." हे ऐकून सज्जन व्यक्ती रागाने म्हणाला, "तुझ्या बापाचे नोकर बसलेत का इथे? आधी पैसे दिले, आता पाणी आणि थोड्याच वेळात रोटी मागशील. चल, निघ इथून." भिकारी शांतपणे म्हणाला, "बाबूजी, रागवू नका. मला पुढे कुठेतरी पाणी प्यायला मिळेल. पण मला आठवतंय, काल याच दुकानाबाहेर तुम्ही स्वतः लोकांना जबरदस्तीने थांबवून गोड शरबताने भरलेले ग्लास देत होतात. मला सुद्धा काल तुमच्या हातून दोन ग्लास सरबत प्यायला मिळाला. म्हणून मी विचार केला होता, तुम्ही मोठे धर्मात्मा माणूस आहात. पण आज माझा भ्रमनिरास झाला. कालचे सत्कर्म कदाचित तुम्ही लोकांना दाखवण्यासाठी केले असावे." सज्जन व्यक्तीला आपल्या चुकीची जाणीव झाली. तो स्वतः गादीवरून उठला आणि आपल्या हाताने ग्लासमध्ये पाणी भरून त्या भिकाऱ्याला दिलं. त्याने भिकाऱ्याची माफी मागितली. भिकारी म्हणाला, "बाबूजी, मला तुमच्यावर काही तक्रार नाही. तुम्हाला तुमच्या चुकीचं भान आलं, हे तुमच्यासाठी आणि तुमच्या संततीसाठी चांगली गोष्ट आहे." हे बोलून भिकारी पुढे निघून गेला. मित्रांनो, सत्कर्माचा दिखावा करण्यापेक्षा मनापासून निस्वार्थ भावनेने केलेले सत्कर्म अधिक प्रभावी असते. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.